Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बसवेश्वर चौक येथे पाठलाग करून सत्तूर व कत्तीने मारहाण, तिघांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उदगीर शहरातील रेल्वे स्टेशन येथील बसवेश्वर चौकात एकास पाठलाग करून कत्तीने मारहाण केल्याची घटना दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोज गुरुवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी तिघांवर उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रेल्वेमध्ये झालेल्या बाचाबाचीच्या कारणावरून आरोपींनी संगनमत करून फिर्यादीस शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केली व रेल्वे स्टेशन बसवेश्वर चौक येथून फिर्यादीचा पाठलाग करून कॉर्नर चौक येथे येऊन कत्तीने व सत्तूरने मारून गंभीर जखमी केले व जीवे मारण्याची धमकी दिली. अक्रम हैदर शेख वय पंचवीस वर्ष राहणार जळकोट नाका उदगीर यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात आरोपी आसिफ रऊफ बागवान, सोहेल पाशा शेख, अशफाक शेख यांच्यावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर एकशे एकोणसत्तर चोवीस कलम तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस भादवी सह कलम चारशे पंचवीस भारतीय हत्यार कायदा सह एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोज गुरुवारी सात वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल चव्हाण साहेब हे करीत आहेत.